महिन्यानंतर रिटायरमेंट आहे. वयाच्या अठ्ठावन्नव्या वर्षी अं, शासनाप्रमाणे नियमाप्रमाणे आपल्याला रिटायर्ड व्हावं लागेल मला. अं, सर्वप्रथम मी सर्वांचा अभिनंदन करतो. तुम्ही या आपण टूरला इथे आलोत, थायलंड टूर अचीव केलं आणि सगळ्यांनी मेहनत करून आज आज थायलंड टूर अचीव केलेलं आहे. अं, मला थायलंड टूरबद्दल जास्त काय माहिती नव्हतं की कसं काय काय करायचं आहे. बापू जिन्सकर, संजय वागस, दत्ता सर, हे सोलापूरची जी टीम होती आमची, त्यांनी आ- आधी सांगितलं की तुम्ही प्रोडक्ट खा घ्या. दत्ता सरांनी सांगितलं प्रोडक्ट घ्या. मी आत ऑपरेशनसाठी चाललो होतो. मला डॉक्टरांनी एल फोर एल फाईव्हमध्ये गॅप सांगितलं होतं आणि नस दबलेली आहे. एम आर आय काढल्यानंतर डॉक्टर सरळ बोलला, बलदावा डॉक्टर आहेत सोलापूरचे, कोणी असतील त्यांना माहिती असेल, त्यांनी डायरेक्ट ऑपरेशन सांगितलं होतं. परंतु ते ऑपरेशन टळलं. कशामुळे टळलं तर समर्थ सक्सेसच्या ऑर्थो पावडर आणि आपल्या कॅप्सूलमुळं. नंतर मिसेसचा पण सेम प्रॉब्लेम होता. अपर्णा काजुलकर या गायिका आयोजिका आहेत आणि तिला अ, ज्या वेळेला स्वयंपाक करायला उभी राहायची तिला त्रास व्हायचं. मग हिचंही एम आर आय केलं, तिलासुद्धा एल फोर एल फाईव्हमध्ये गॅप होतं. मग ते समर्थ सक्सेसचा जो प्रोडक्ट आपण त्यांना दिलं, दिल्यानंतर माझ्या आधी ती बरी झाली आणि तिच्यानंतर मी बरा बरा झालो. म्हणजे काय झालं की तिने पथ्य पाळले, मी पथ्य पाळलेलं नाही. पथ्य पाळायला पाहिजे. डॉक्टर साहेब पण म्हणाले, बापू पण म्हटले नाही तुम्ही ग्लास, मला एक उदाहरण देतात, हा ग्लास भरलेला आहे आणि खाली होल आहे, तो पाणी कसा टिकेल? डॉक्टर साहेब तेच म्हणतात की तुम्ही खाताय प्रोडक्ट, पण त्याला तुम्ही जे पथ्य पाळायला पाहिजे ते पथ्यच पाळत नाही तर रिझल्ट मिळणार नाही. म्हणून मी काही दिवस मी नॉनव्हेज बंद केलं, कमी केलं खायचं. स- अं, कधीतरी बापू म्हणते थोडा रस्सा किंवा एखादा पीस खायचं. समर्थ सक्सेसमध्ये आल्यानंतर मला सर्वप्रथम म्हटले थायलंडची ट्रिप मिळणार आहे, तुम्ही एवढे प्रोडक्ट, तुमचा एवढा बिझनेस जर झालं तर तुम्हाला थायलंडचा ट्रिप अचीव होईल. मग त्यासाठी मिसेस आणि आम्ही अं, आधी आम्ही खाल्ल्यानंतर प्रोडक्ट आम्हाला रिझल्ट आला. रिझल्ट आल्यानंतर मी सहज कोणालाही काही ॲडव्हर्टाईज केली नाही, काय नाही. लोणावळ्यामध्ये जेव्हा सरांचं, अं, वासू सरांचं सेशन होतं, सरांचं इंट्रोड्यूस झालं तिथे, तिथं पण मला तिथं कळलं की नाही आता ज्या वेळेला सेशनला आल्यानंतर आपल्याला कळतं की नाही बाबा ही खूप मोठी ही आहे कंपनी आहे आणि आपण केलं पाहिजे. ह्याच्यामध्ये चिटिंग काही नाही आहे. मी पोलीस इन्स्पेक्टर आहे, आता मला माहिती की चिटिंग कुठे कुठे केली जाते, कोण कोण करतात, गद्दारी कोण करतो. ह्याच्यामध्ये गद्दारी करण्यासारखं काहीच नाही आहे. प्रोडक्ट हा प्रोडक्ट आपला असा आहे की घरोघरी जरी कोणालाही दिलं, लहान मुलांपासून डॉक्टर साहेबांनी एका सेशनमध्ये सांगितलं, मी आधी विचार करत बसलो कारण की मी फार विचारशील आहे, ऐकत होतो. डॉक्टर साहेब जेव्हा सेशनमध्ये सांगत होते की हे लहान मुलांपासून म्हातारापर्यंत देऊ शकतात हे औषध, कुठलाही साईड इफेक्ट नाही याचा.
मग मी सहज बोलता बोलता आमच्या मित्रांना सांगितलं, अरे मला असं असं फरक पडलं, माझ्या मिसेसला फरक पडलं. मग त्यांनी घ्यायला लागले. बापूंना एकदा आळंदीवरनं बोलून घेतलं विश्रांतवाडीला. आमचा मित्र सरदारजी आहे. सरदारजी म्हणजे तो फार चिकित्सक आहे, कुठलीही गोष्ट असं लगेच बिलीव्ह नाही करत, परंतु त्याला लगेच बिलीव्ह, विश्वास पडला. तिसऱ्या चौथ्या दिवशी सरदारजीची बायकोचा जो खांदा दुखत होता, इथं पूर्ण शोल्डरचा पेन होता, तो गेला. चौथ्या पाचव्या दिवशी तो म्हणला मला बायको चालत नव्हती, ती कुठे मार्केटमध्ये जात नव्हती, मग ती जायला लागली. असं करत करत आमचे प्रोडक्ट्स बरेचसे संपले. प्रोडक्ट्स स्वतः मागून घेतात. परवाच्या दिवशी एक रानडे डॉक्टर आहेत, अं, रानडे सर आहेत, फिजिशियन आहेत, ब्राह्मण आहे. आता याच्यामध्ये कोणी ब्राह्मण असेल तर राग मानू नका. ब्राह्मण हा कसा असतो तुम्हाला माहिती आहे, फार चिकित्सक, तुंप थोडासा, भात थोडासा, म्हणजे लक्षात आलं असेल तुमच्या. मग त्या व्यक्तीने मला आधी सांगितलं, मी प्रोडक्ट दिलं, म्हटलं तुम्हाला शंभर टक्के वहिनीला फरक पडेल, तुम्ही थोडा तरी फरक पडेल. ज्या वेळेला मी प्रोडक्ट दिलं त्याला, प्रोडक्ट दिल्यानंतर त्यांनी काय सांगितलं असेल, मी म्हटलं रानडे सर तुम्ही प्रोडक्ट वहिनीला दिला का? हो दिला. मग काय फरक पडला, किती फरक पडला? किंचित थोडासा फरक पडला. मी म्हटलं आता ब्राह्मण आहेत त्यांच्याबरोबर आपण जास्त नादी लागायचं नाही. म्हटलं ठीक आहे, पडला असेल नसेल, नाही मी प्रोडक्ट परत घेणार आहे तुमचं. पुन्हा मला कॉल केला आणि मला म्हटलं पाठवून द्या. दुसऱ्या महिन्यात परत दिला. दुसऱ्या महिन्यात परत दिल्यानंतर मग मला सांगितलं, पुन्हा विचारलं रानडे सर कसं फरक पडला, काय वहिनीला खूप फरक पडला. मग म्हटलं हे आधी सांगायला काय झालं होतं?